काल झालेल्या अर्थसंकल्पात केंद्र सरकारनं Nirmala Sitharaman यांनी शेतकऱ्याच्या तोंडाला नुसते पानच नाही पुसले तर शेतकऱ्याला सरळ सरळ चुना लावला. नॅनो युरिया कशाला झक मारायला लागती का? हा, नॅनो युरियानंच भागलं नाही आमचं, तर आता नॅनो डीएपी आमच्या बोकंडी बसायला आणली तुम्ही. हम्म काय दिलं तुम्ही आम्हाला? जर तुम्हाला शेतकऱ्यासाठी चांगल्या योजनाच राबवायच्या होत्या तर शेतकऱ्यासाठी फुल दाबाना आठ तास का होईना पण लाईट फुल दाबाना द्यायची होती. शेतमालाला हमी भाव द्यायचा होता, स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी लागू करायच्या होत्या. तुम्ही दिलं काय शेतकऱ्याला? घंटा दिला का? म्हणून मी सांगतो, काल परवा जो अर्थसंकल्प झाला त्या अर्थसंकल्पात शेतकऱ्यासाठी काहीच भेटलेलं नाहीये. शेतकऱ्याच्या तोंडाला चुना लावलेला आहे यांनी. आणि देश आपला कृषीप्रधान आहे एवढं ध्यानात ठेवा. कृषीप्रधान देशात जर शेतकऱ्याची अशी अवस्था असेल तर याच्यापेक्षा बिकट काय? दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत भाजपला मतदान करू नका, ही माझी तुम्हाला हातापाया पडून विनंती आहे. भावांनो बहिणींनो, ही गोष्ट ध्यानात ठेवा. राम राम शेतकरी भावांनो बहिणींनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना गावठी नाना गावठी शंकर नाना या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर भावांनो बहिणींनो, काल आपला अर्थसंकल्प जाहीर झाला. कृषीप्रधान देशाचा अर्थसंकल्प जाहीर झाला आणि Nirmala Sitharaman यांनी तो अर्थसंकल्प जाहीर केला. तर अर्थसंकल्पात नेमकं शेतकऱ्याला काय काय भेटलं आणि शेतकऱ्याच्या तोंडाला पानं पुसले का डायरेक्ट चुना लावलाय, याच्यावर आपण सविस्तर बोलणार आहे. त्याच्यामुळे आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे. आवडलं नाही तर वर लोटून द्या, बरोबर आहे की नाही? तर अर्थसंकल्प जाहीर झाला आणि सगळे शेतकरीच त्या अर्थसंकल्पाची वाट पाहत होते. मुळात शेतकरीच नाही, प्रत्येक माणूस, कारण तो प्रत्येक माणूस त्या अर्थसंकल्पाशी निगडीत असतो, म्हणून तो प्रत्येक जणच त्या अर्थसंकल्पाची आतुरतेनं वाट पाहत होता. आता बाकीच्या माणसांबद्दल आपल्याला जास्त बोलायचं नाही, आपल्याला फक्त शेतकरी महत्त्वाचा आहे आणि आपण शेतकऱ्याबद्दलच बोलत राहतो, बरोबर आहे की नाही? कंपन्या तिकडं आग लागू त्या कंपन्याला, आम्हाला काय करायचं त्या कंपन्याचं? आमच्या जर पोरांना आरक्षणामुळे नोकरीच लागेना तर आम्हाला काय आग लागली त्या कंपनीला तर काय फरक पडायचा आहे, बरोबर आहे की नाही? तर आमचं पोट कशावर चालतं? शेतीवरती. मग शेतीसाठी जर काही फायद्याचं असलं तर ते मी तुम्हाला सांगणार आणि शेतीसाठी काही जर तोट्याचं असलं तर तेही मी तुम्हाला सांगणार. आता आधी फायद्याचं सांगतो. अर्थसंकल्पात फायद्याचं काय काय आहे का तोट्याचं सांगू? बर, आधी तोट्याचं सांगतो.
काय सांगू नेमकं, कारण फायद्याचा तर काही विषयच नाही आहे. काय तर आता आम्ही ज्या मार्केट कमिटी आहे त्या डिजिटल करणार. शेतकऱ्याचा फायदा काय आहे पाहिलं का तुम्ही? मार्केट कमिट्या डिजिटल करणार. बर, अजून जशी नॅनो युरिया काढली तशी आम्ही आता नॅनो डी ए पी काढणार. शेतकऱ्याचे फायदे आहे बरं की, ध्यानात घ्या तुम्ही. अरे लाजा वाटल्या पाहिजे तुम्हाला, याच्यात शेतकऱ्याचे काय फायदे रे? हा, नॅनो युरिया काढली, काय झालं? झाट फरक पडला का त्या युरियानं? हम्म पन्नास किलोची गोणी पंचेचाळीस किलो केली, पंचेचाळीस किलोची गोणी चाळीस रुपये चाळीस किलो केली, आणि आता परत तिची किंमत आहे तेवढीच ठेवली. ही नॅनो युरिया होती का तुमची? नेमकं होतं काय? अरे आम्ही लहान असताना युरिया यायची उज्ज्वलाची, उज्ज्वलाची युरिया यायची, अशी पांढरी शेपीत युरिया राहायची. आता युरिया कशी पाहिली का तुम्ही? लाल जरत अशी साबुदाण्यावानी युरिया आहे. त्याचा काय फायदा आहे रे शेतकऱ्यांना? आणि शेतकऱ्याचं सरकार, कृषीप्रधान देश, शेतकऱ्यासाठी काहीच नाही. शेतकऱ्यासाठी केळ, हा केळावरून आठवलं, आता आम्ही फळबागा, कांदा यांच्यासाठी साठवणीचं काहीतरी करणार, साठवणीसाठी अनुदान देणार. अरे बिनलाजा हो, कांद्याचं जे अनुदान आहे, कांदा चाळीचं, ते अनुदान तुमच्याच्यानं अजून देणं झालं नाही आणि तुम्ही चालले अनुदान काय देऊ राहिले तुम्ही आम्हाला साठवण्यासाठी. अरे जे पहिलं द्यायचं होतं तेच तुमच्याच्यानं देणं झालं नाही आणि तुम्ही आता वर तोंड करून सांगू राहिले का आम्ही आता साठवणीला अनुदान देणार आहे काय? आणि भावांनो बहिणींनो, याच्यात जेवढे निर्णय घेतलेले आहे का याच्यातले पंच्याहत्तर ऐंशी टक्के निर्णय हे मागच्याच टायमाला घेतलेले आहेत. मागच्या अर्थसंकल्पात जेवढे होते का तेवढेच अर्थसंकल्पात हे निर्णय घेतलेले आहेत. काहीच नाही. एका बाजूला सांगायचं आम्ही शेतकऱ्यासाठी काहीतरी करणार आहे, आम्ही कांदा साठवण्याला अनुदान देणार आहे, फळबागा साठवण्याला अनुदान देणार, आणि दुसऱ्या बाजूला त्याच कांद्यावरती निर्यात शुल्क लावायचं आणि शेतकऱ्याची अडवणूक करायची. नेमकं काय फायदा आहे शेतकऱ्याचा? शेतकऱ्यांना मागच्या वर्षीचा कापूस आहे तसा साठवून ठेवला, काय फायदा झाला शेतकऱ्यांचा? दहा हजार रुपये क्विंटल मागच्या वर्षी कापूस होता, तोच कापूस या वर्षी साडेपाच हजार रुपये क्विंटलनी चालला. काय करायचं शेतकऱ्यांना?
सांगा, शेतकऱ्यासाठी अर्थसंकल्पात तुम्ही काय दिलं? तुम्हाला शेतकऱ्याला द्यायचं कळत नाही, फक्त शेतकरी घ्यायचं कळतं, आणि ते बी फक्त मतदान. मतदानापुरतं गोड बोलाता तुम्ही, मतदान झाल्यानंतर तुम्ही शेतकऱ्याच्या फायद्याचा अजिबात विचार करीत नाही. हे माझं प्रामाणिक मत आहे. Nano urea, nano D A P, अरे दोन हजार तेरा चौदाला जेव्हा तुम्ही सत्तेत बसले त्या टायमाला डीएपीची गोणी चारशे सत्तर रुपयाला होती. तीच डीएपीची गोणी आज सतराशे साठ रुपयाला झाली. हे तुमचा शेतकऱ्याचा फायदा आहे का? मला काय वाटतं, तुम्ही काय करायला पाहिजे, समजा शेतकऱ्यासाठी जर डिझेल घ्यायची गरज पडली, शेतकऱ्या यांत्रिकीकरण झालेलं आहे सगळं, शेतकऱ्याची शेती सुद्धा बैलावरती चालत नाही, तुम्ही ट्रॅक्टर आणलेले आहेत, मग त्या ट्रॅक्टर जर शेतीसाठी वापरू राहिला ट्रॅक्टर, तर त्याच्यासाठी जे डिझेल लागतं त्या डिझेलमध्ये शेतकऱ्यांसाठी काहीतरी कपात ठेवली पाहिजे. हे झालं शेतकऱ्याचा फायदा. मग दुसरा फायदा काय आहे? तुम्ही शेतकऱ्याचा फायदा काय करता? तुम्ही प्रत्येक मालाला हमी भाव जाहीर केला का? तुम्ही सांगितलं का ऊस पाच हजार रुपये टनानी घ्या? अरे ही का ना साखर सत्तर रुपये किलो ना, आम्हाला काय घंट्या फरक पडायचा आहे? तुम्ही आमच्या मालाला भाव द्या ना. साखरेशिवाय आज काही चालतं का? म्हणजे साखर म्हणजे ऊस, ऊस कुठून आला? शेतकऱ्याच्या वावरातून. मग त्या शेतकऱ्याला जर तुम्ही अडीच हजार रुपये टनानी भाव देता ऊसाला आणि पंचेचाळीस पन्नास रुपये किलोनी साखर विकिता, मग तुम्हाला लाजा नाही वाटत का? आणि मोठेपणा फक्त अर्थसंकल्प. काय अर्थसंकल्पात शेतकऱ्यासाठी काय? अरे आम्हाला अशी परिस्थिती आमच्यावर आज का आम्ही वावरं विकून टाकावा आणि तुमच्यासारखं कंपन्यामध्ये एका हेल्पर म्हणून कामाला जावा, अशी अवस्था आज शेतकऱ्याची झालेली. तुम्हाला काही फरक आहे का? तुम्हाला काही फरक नाही. तुम्हाला फक्त निवडणुका जिंकायच्या आहे, बरोबर आहे का? सगळं डिजिटल करा ना, सगळंच. भाकरी पण डिजिटल घ्या ना. ज्या दिवशी तुम्हाला आहे का पिझ्झा बर्गर सारखी बाजरीची भाकर ऑर्डर करावं लागेल का, त्या दिवशी तुम्हाला शेतकऱ्याची किंमत कळेल. तुम्ही पेट्रोल डिझेलला फिक्स भाव ठेवता, तसे तुम्ही शेतकऱ्याच्या मालाचा फिक्स भाव का ठेवत नाही? का काय प्रॉब्लेम आहे त्याच्यात? विचार करा तुम्ही. ऐंशी कोटी, जवळपास ऐंशी कोटी लोक देशातले हे शेतीवर अवलंबून आहेत, शेतकरी आहेत. मग त्या लोकांचा विचार आधी व्हायला पाहिजे का बाकीच्या लोकांचा? शेतकऱ्याला तुम्ही सातवं वेतन आयोग लागू केलं का? तुमचा मोठेपणा काय माहिती का? आम्ही दोन हजार रुपये तुम्हाला देतो. झाट होतं का त्या दोन हजार रुपयात? चार महिन्यातून दोन हजार रुपये देता तुम्ही शेतकऱ्याला.
लय मोठेपणा झाला का याच्यात? सांगा ना तुम्ही. अर्थसंकल्पात शेतकऱ्यासाठी काय केलं हा माझा पहिला मुद्दा आहे. मी माझ्या स्पष्ट शब्दात सांगतो, काल झालेल्या अर्थसंकल्पात केंद्र सरकारनं Nirmala Sitharaman यांनी शेतकऱ्याच्या तोंडाला नुसते पानच नाही पुसले तर शेतकऱ्याला सरळ सरळ चुना लावला. नॅनो युरिया कशाला झक मारायला लागते का? हा, नॅनो युरियानंच भागलं नाही आमचं, तर आता नॅनो डीएपी आमच्या बोकंडी बसायला आणली तुम्ही. हम्म काय दिलं तुम्ही आम्हाला? जर तुम्हाला शेतकऱ्यासाठी चांगल्या योजनाच राबवायच्या होत्या तर शेतकऱ्यासाठी फुल दाबाना आठ तास का होईना पण लाईट फुल दाबाना द्यायची होती. शेतमालाला हमी भाव द्यायचा होता, स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी लागू करायच्या होत्या. तुम्ही दिलं काय शेतकऱ्याला? घंटा दिला का? म्हणून मी सांगतो, काल परवा जो अर्थसंकल्प झाला त्या अर्थसंकल्पात शेतकऱ्यासाठी काहीच भेटलेलं नाहीये. शेतकऱ्याच्या तोंडाला चुना लावलेला आहे यांनी. आणि देश आपला कृषीप्रधान आहे एवढं ध्यानात ठेवा. कृषीप्रधान देशात जर शेतकऱ्याची अशी अवस्था असेल तर याच्यापेक्षा बिकट काय? दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत भाजपला मतदान करू नका, ही माझी तुम्हाला हातापाया पडून विनंती आहे. भावांनो बहिणींनो, ही गोष्ट ध्यानात ठेवा. मी तळतळीनं का सांगतो? मी का भाजपचा माणूस आहे का? मी काँग्रेसचा आहे का? मी शिवसेनेचा आहे का? मला कोणत्याही पक्षाचं देणं घेणं नाहीये. मला फक्त शेतकरी महत्वाचा आहे. विचार करा ना तुम्ही. हम्म दोन हजार बारा तेरा समजा चौदा जवळ इलेक्शन लागलं, त्याच्या आधी काँग्रेसचं सरकार होतं. काँग्रेसच्या सरकारच्या काळात शेतकऱ्याच्या मालाला भाव काय होते, पेट्रोलचे भाव काय होते? दहा वर्षात जवळपास डबलनी तुम्ही डिझेल पेट्रोलचे भाव वाढवले. मग दहा वर्षात तुम्ही सोन्याचा भाव टिबल चौबल केला. दहा वर्षात तुम्ही ज्या चैनीच्या वस्तू आहेत त्यांचे भाव डबल टिबल केले. मग दहा वर्षात जर तुम्हाला शेतकऱ्याच्या मालाचा भाव डबलीना कमी केला, लाजा नाही वाटत का? शेतकऱ्याला तुम्ही खेळणं समजू नका, ध्यानात घ्या तुम्ही. आम्ही जर पिकवलं नाही ना तर तुम्हाला खायला भेटणार नाही, आणि जर तुम्ही खाल्लंच नाही ना तर ते तुम्हीच म्हणता ना, ना खाऊंगा ना खाणे दूंगा. अरे खाऊ न द्यायना ना हागू न द्यायना तुम्ही आम्हाला. अर्थसंकल्प कित्येक शेतकरी याची वाट पाहत होता. अहो कांद्याचा विषय घेतला तुम्ही, कांद्याला यांनी आठशे डॉलर निर्यात शुल्क लावलं. शेतकऱ्याचा फायदा आहे का त्याच्यात?
शेतकऱ्याचा फायदा आहे का? ज्या गोष्टीत शेतकऱ्याचा फायदा आहे अशा गोष्टी अंमलात आणा ना तुम्ही. कारण तुम्ही भाकर जी खाता ना ती शेतकऱ्याच्या वावरातून येते हो. आणि अशीच परिस्थिती जर राहिली ना तर लोक शेती करायला नाही म्हणतील. ह्या जे शेतकऱ्याच्या आत्महत्या घडत ना, याला सगळ्यात जास्त कारणीभूत कोण असेल तर सरकार आहे. कर्जबाजारीपणा, खाजगी सावकाराचे पैसे शेतकरी कशा करता घेतो? एक तर पोरीच्या लग्नाकरता घेतो, पोरांच्या शिक्षणाकरता घेतो, नाहीतर मग शेतीसाठी घेतो. दारू प्यायसाठी कोणी पाच पाच दहा दहा लाख कर्ज घेतं का? आणि दारू प्यायसाठी घेतलेलं कर्ज बुडून कोणी आत्महत्या करतं का? विचार करा ना तुम्ही. शेतकऱ्याच्या आत्महत्या होऊ राहिल्या आणि तुम्हाला शेतकऱ्याकडे लक्ष द्यायला वेळच मिळत नाही. आता पहा तुम्ही जे सत्तेतले का बांडगुळ, ते म्हणते आम्ही काय अर्थसंकल्प जाहीर केला शेतकऱ्यांसाठी, आणि जे विरोधातले का ते म्हणते शेतकऱ्यासाठी काहीच भेटलं नाही. आणि खरं सांगतो या दोघांना पण, सत्तेतल्या आणि विरोधातल्या या दोघांना पण शेतकऱ्याचं झाटं देणं घेणं नाही. दोघांना शेतकऱ्याचं अजिबात देणं घेणं नाही. विरोधातल्याला वाटतं मी सत्तेत यावा म्हणून तो शेतकऱ्याच्या पुढे पुढे करायला जातो, आणि ज्यावेळेस तोच सत्तेत बसतो त्यावेळेस तो शेतकऱ्याला विसरून जातो. आणि जो सत्तेत राहतो त्याला वाटतं मतदान मला भेटावं म्हणून तो शेतकऱ्याच्या पुढे पुढे करायला जातो. पण त्यांना पहिल्या वर्षी राबवलेली, निवडून आल्यानंतर पहिल्या वर्षी राबवलेली योजनाच त्याची पाच वर्ष होते शेत त्याची तरी पूर्ण होत नाही. विचार करता का तुम्ही? आणि हे काय चालू आहे, आम्ही दोन हजार देतो, आम्ही ऐंशी कोटी लोकांना फुकट धान्य देतो. अरे तुम्ही जे शेत लोकांना ऐंशी कोटी लोकांना फुकट धान्य देता का, ते सगळं शेतकऱ्याच्या वावरातून येतं. जर ते तिकडं फुकट भेटतं तर शेतकऱ्याकडचं विकत घेईन कोण? मग शेतकऱ्याच्या मालाला भाव भेटन का? तुम्ही जी ही फुकट खायची सवय लावलेली आहे का लोकांना, ती पहिली बंद करा. घेऊ द्या ना शेतकऱ्याच्या बांधावरती येऊन त्यांना शेतकऱ्याच्या मालाची किंमत कळू द्या ना. बरोबर आहे का नाही? टमाट्याला भाव वाढले, इवळले लोक, केले टमाट्याचे भाव कमी. कांद्याला भाव वाढले, इवळले लोक, आणला नेपाळमधून कांदा, आणला पाकिस्तानमधून कांदा. साखरेचे भाव वाढले, लोक इवळले, आणा पाकिस्तानमधून. अरे मग तुम्ही पाकिस्तानला फक्त शेज देता का? पाकिस्तानची बिर्याणी गोड लागती, पाकिस्तानचा कांदा गोड लागतो, पाकिस्तानचा गहू गोड लागतो तुम्हाला. हम्म तेल बिया, आता आम्ही स्वतः तेल स्वयंपूर्ण होणार आहे. अरे कसं होईन स्वयंपूर्ण तुम्ही तेलासाठी? जर सोयाबीन जर चार आणि साडेचार हजार रुपये क्विंटलनी सोयाबीन चालली तर तेलासाठी आपण स्वयंपूर्ण कसं होणार?
तुम्ही नेमकं डोक्यावर पडलेले का आम्हाला येडं समजू राहिले? विचार करा ना तुम्ही. हा, थोड्या दिवसात तुम्ही का शेतकरी संपवणार एकशे एक टक्का, हे मी तुम्हाला लिहून देतो. आणि भावांनो बहिणींनो, जर हे भाजपचं सरकार सत्तेत राहिलं ना तर शेतकरी संपल्याशिवाय अजिबात राहणार नाही. भाजपचं सरकार फक्त आणि फक्त शेटजी भटजीचं सरकार आहे, शेतकऱ्यासाठी काहीच भेटणार नाही. किती आंदोलनं होऊ राहिले, मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लागत नाही, शेतकरी संप मार्गी लागत नाही, खेळाडूंचा संप मार्गी लागत नाही, काहीच मार्गी लागत नाही. मार्गी फक्त लागतं त्यांच्याच कंपन्या, त्यांचंच सगळं. दुधाला अनुदान जाहीर केलं होतं, अकरा जानेवारीपासून दुधाला अनुदान भेटणार होतं पाच रुपये. त्याच्यासाठी किती खर्च केला शेतकऱ्यांनी, ते बिल्ले ठोकून घे, अमकं कर तमकं कर, ते आधार कार्ड नंबर दी, फोटो दी, त्याचा झालं का काही भेटलं का अनुदान तुम्हाला पाच रुपयांना? आता तर मुख्यमंत्री दुग्ध विकास मंत्री म्हणले पाच रुपयांना अनुदान आहे आणि फडणवीस साहेब म्हणले चार रुपयांना अनुदान आहे, आम्हाला दोन रुपयांनी द्या, पण द्या. ह्या देशाची परिस्थिती अशी आहे, इथं पेट्रोल एकशे सहा रुपये लिटरनं घेते लोक, पण दूध तीस रुपये घे लिटर घ्यायला घ्यायला इवळते. अशी परिस्थिती या देशाची आहे. इथं कांद्याला भाव वाढल्यानंतर एवढं ते लोक यांच्या डोळ्यात पाणी येतं आणि त्या सरकारला पण यांच्या डोळ्यातलं पाणी दिसतं, पण शेतकरी रडून आत्महत्या करून शेती करतो, त्याच्या डोळ्यातलं पाणी यांना दिसत नाही. म्हणून मी सांगतो, काल परवाच्या अर्थसंकल्पात शेतकऱ्याच्या तोंडाला डायरेक्ट चुना लावलेला आहे यांनी. आणि माझा व्हिडिओ जर आवडला नाही ना तर वर लुटून द्या, पण वाईट कमेंट करू नका. आणि जर आवडला ना तर इतका शेअर करा का डायरेक्ट सरकारपर्यंत पोहोचला पाहिजे. बरोबर आहे का भावांनो बहिणींनो? तर सगळ्यांना जय जवान, जय किसान आणि जय शिवराय.